कळवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन पदी श्रीमती अनुसयाबाई साहेबराव देसले यांची बिनविरोध निवड. मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहकार क्षेत्राच्या उपनिबंधक कार्यालयात आज सकाळी 11 वाजता चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी श्रीमती अनुसयाबाई साहेबराव देसले यांचा चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज निवडणूक अधिकारी सौ निकम मॅडम यांच्याकडे प्राप्त झाल्यानंतर त्यांनी श्रीमती अनुसयाबाई देसले यांची चेअरमनपदी निवड बिनविरोध झाल्याचे घोषित केले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सौ निकम मॅडम यांनी काम पाहिले, तर सेवा सोसायटीचे सचिव श्री शंकर निकम यांनी सहकार्य केले. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन श्रीमती अनुसयाबाई साहेबराव देसले यांचा पुष्पहार तसेच शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अद्वय आबा हिरे तसेच नांदगाव विधानसभेचे दमदार आमदार सुहास अण्णा कांदे, प्रसाद बापू हिरे, दिंडोरी लोकसभेचे माजी खासदार भारतीताई पवार, महाराष्ट्र राज्याचे अन्न पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे सर यांच्याकडून नवनिर्वाचित चेअरमनपदी निवड झालेल्या अनुसयाबाई साहेबराव देसले यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा संदेश प्राप्त झाला. यावेळी कळवाडी विकास सेवा सोसायटीचे संचालक व्हाय चेअरमन श्री शशिकांत खैरनार, श्री शिवाजी देसले, श्री भट्टा अर्जुन देसले, श्रीमती नीलाबाई खैरनार, सौ सुनंदाताई देसले, माजी चेअरमन श्री गोपीचंद खैरनार, चुडामन देसले, प्रदीप दिगंबर देसले, नेताजी सुदाम देसले, राकेश मनोहर आहिरे, दादाजी मरसाळे, भरत पडोळकर आदी संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी कळवाडी ग्रामपालिकेचे माजी उपसरपंच डॉक्टर श्री अनिल देसले, श्री भाऊसाहेब देसले, माजी उपसरपंच हेमंत वामन देसले यांनी नवनियुक्त चेअरमनपदी निवड झालेल्या अनुसयाबाई देसले यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कळवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी गावातील श्री गंभीर सुखदेव देसले, श्री बाळू शेठ बोरा, श्री गंगाधर पांडुरंग खैरनार, श्री वाल्मिक धर्मा देसले, श्री मनसाराम आबा देसले, श्री जगदीश जालम देसले, प्राध्यापक संदीप देसले, श्री प्रदीप सर, अशोक गंगाराम खैरनार, नामदेव गणपत खैरनार, नारायण दादा देसले, चैत्राम हिरामन देसले, भिला भाऊराव आहिरे, रमेश जगन्नाथ देसले, यशवंत आप्पा देसले, विकास देसले सर, गिरीधर रतन देसले, रोहिदास पुंजाराम सूर्यवंशी, मधुकर पथिक देसले, मदन बन्सीलाल देसले, दादाजी सुरेश देसले, पांडुरंग दयाराम देसले, वामन तात्या, प्रवीण भगवान देसले, काशीनाथ महाजन सर, गजानन दादा देसले, दीपक युवराज तसेच गावातील आजी माजी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांचे योग्य मार्गदर्शन लाभले. चेअरमन पदाच्या निवडणूक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जितेंद्र देसले सर यांनी केले.